नमस्कार मित्रमंडळी, नमस्कार. सर्वप्रथम आठवड्याच्या पहिल्या सोमवारी म्हणजेच आठवड्याच्या पहिल्या दिवशी सोमवारी जसं की सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींना माहीत आहे की आमच्या अकॅडमीमध्ये या विद्यार्थिनींची व विद्यार्थ्यांची साप्ताहिक फिजिकल टेस्ट होते, ज्यामध्ये मुलींची ही आठशे मीटरची रनिंग टेस्ट होते व मुलांची ही सोळाशे मीटरची. याचा टायमिंग चेकबॅक करण्यासाठी हे विद्यार्थी आज इथे मैदानात उभा आहे उभा आहेत. तर मित्रांनो, हा प्रसंग तुमच्या समोर आहेच आहे, परंतु त्याच्याही पलीकडे जाऊन एका माणुसकीच्या नात्यातून जो विदारक स्वरूप जो विदारक स्वरूप जो आज या आपल्या महाराष्ट्रात चालू आहे ते म्हणजे सगळ्यात खतरनाक आणि सगळ्यात बलाढ्य वास्तव्य म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये जे पुराने थैमान घातलेलं आहे ते म्हणजे हा मेघराजा हा या बळीराजावर कोपलेला आहे. हा मेघराजा हा संपूर्ण महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यामध्ये धाय कोकळून रडत आहे आणि धो धाय कोकळून अशा प्रकारे रडत आहे की मित्रांनो, पाहावं तिकडं पाणी पाण्याने थैमान घातले आहे. या पाण्याच्या थैमानामध्ये सर्वात जास्त सोलापूर, बार्शी, भूम, परांडा, धाराशिव तसेच नांदेड जिल्ह्यातील बहुतांश तालुके व गावं अक्षरशः निस्ते नाबूद झालेले आहेत. या पुराच्या थैमानांना सर्वात जास्त जर अगर कुणाला हानी झालेली असेल तर मित्रांनो ती हानी म्हणजे माझ्या बळीराजाला, म्हणजे माझ्या शेतकऱ्याला झालेली आहे. तोच शेतकरी जो शेतकरी वर्षानुवर्ष आयुष्यपणापासून लहानपणापासून ते मरेपर्यंत या पृथ्वीवरील जे जीवित मनुष्य आहेत त्यांना तीन वेळचे जेवण देण्यासाठी तो दिवस रात्र मेहनत करतो. त्याच बळीराजाच्या जीवावर हा हा मेघराजा गर गरजून बरसत आहे. या मेघराजाला थांबवण्यासाठी अखंड आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत, आपल्या महाराष्ट्राचे कुलदैवत आई तुळजाभवानी व वारकरी संप्रदायाचा जो आद्य देवस्थान आहे तो माझ्या विठुरायाला माझं साकडं आहे. हे विठुराया बस करणं आता तरी, हे विठुराया बस करणं आता तरी, जिकडे तिकडे पाण्याचा काहोच काहो आहे. येणाऱ्या काळात तरी थोडंफार पशु पक्षी प्राणी जीव ठेव, कारण का अखेर या पृथ्वी तलावरती जीव जंतू पशु मनुष्य प्राणी जनावरे जर जिवंत नाही राहिली ह्या पृथ्वीला उगाच ठेवून करणार तरी काय. हे पांडुरंगा, हे विठ्ठला, या बळीराजाने, या शेतकऱ्यानं आपल्या डोळ्यासमोर आपल्या शेतातली पिकं, धनधान्य, ऊसाचे फडाचे फळ, सोयाबीनच्या वावराचे वावर स्वतःच्या डोळ्यासमोर अखंड मुळासकट वाहून जाताना पाहिलेले आहेत. हा बळीराजा ह्याच पिकातून आता थोड्याच दिवसावरती दीपावली आलेली आहे, त्या दिवाळीच्या साठी सणासाठी याच सोयाबीन पिकामधून, याच ऊसाच्या फळामधून जो कारखान्याला ऊस घालून त्याच पैशातून आपल्या चिमुरड्यांना दोन वेळेचे गोडधोड करण्यासाठी तयारी करत होता. परंतु या या काळरूपी पावसाने या काळरूपी पावसाने माझ्या बळीराजाच्या नरडीचा घोटच घेतला आहे. कारण त्याने वर्षभर केलेली कमाई सावकाराकडून व्याजाने आणलेले पैसे तो मुठभर धान्य आपल्या वावरात या निसर्गाच्या सानिध्यात टाकून दिले होते, परंतु त्या सर्व अन्नधान्याची राख रांगोळी या मेघराजाने केलेली आहे. मित्रांनो, ज्याप्रमाणे मित्रांनो ज्याप्रमाणे एखादी आई आपल्या तरुणपणात एखादी आई आपल्या तरुण मुलाला मेल्यानंतर ज्याप्रमाणे धाय कोकळून रडते, त्याचप्रमाणे हा बळीराजा आपल्या उघड्या डोळ्यासमोर आपल्या समोरील अन्नधान्याच्या आपल्या समोर भरगच्च पिकलेले सोयाबीनचे पीक, भरगच्च पिकलेले कपाशीचे पीक आपल्या डोळ्यासमोर या पाण्याच्या ओघात वाहून जाताना पाहत होता. या सर्व व्यथा त्याला समजत होत्या, या सर्व गोष्टी त्याला दिसत होत्या, पण त्याचा नाविलाज होता. हे पांडुरंगा, हे विठ्ठला, हे कृपाळू, हे दयाळू, हे सावळ्या विठुराया, तुला एकच मागणं आहे की माझ्या बळीराजावर जे पर्जन्याचे संकट आहे ते संकट लवकरात लवकर दूर कर व जो पाण्याचा पुराचा जो स्तर आहे तो स्तर लवकर ओसर व त्या त्या राहिल्या साहिल्या जमिनीतून या माझ्या शेतकरी राजाला, माझ्या बळीराजाला पुन्हा सुधारण्याचा वेळ दे व त्यांना ती ताकद दे, हीच आज आम्ही तुमच्या चरणी माग मागणी करत आहोत. आणि हे बळीराजा, ज्या शेतकऱ्यांचं अस्तित्व तू संप हे मेघराजा, ज्या शेतकऱ्यांचं तू अस्तित्व संपवून टाकण्यात कुठल्याही प्रकारची दिरंगाई केली नाही, क्षणात होत्याचं नव्हतं केलं. अरे अखंड जनावरांच्या जनावरच्या रांगाच्या रांगा मरून पडल्या, मरणाच्या थरोळ्यात पडला, जनावर हे मृत्युमुखी पडली, थारोळून पडली. त्याच जनावरांच्या मुख्या चित्राबाची काय चूक होती? अरे हे पांडुरंगा, हे विठ्ठला, हे आई तुळजा भवानी, तुझ्या चरणी एवढीच प्रार्थना आहे, हा पूर लवकरात लवकर ओसरू ओसरू दे व हा मेघ गर्जण्याची जी भूक आहे ती भूक लवकर शांत होऊ दे व पुन्हा माझा बळीराजा व माझ्या महाराष्ट्रातील शेतकरी पुन्हा सुखाने नव्या उमेदीने नव्या रस्त्यावरती वाट पायी चालत जाऊ दे. कारण का त्याच गोरगरीब शेतकऱ्यांची जी जमीन वाहून गेलेली आहे, पिकं वाहून गेली आहेत, त्याच गोरगरीब जनतेचे, त्या गोरगरीब मायबापांची ही लेकरं आज विविध महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून वेगवेगळ्या ठिकाणी आपलं अस्तित्व निर्माण करण्यासाठी, आपल्या मायबापाचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी विभिन्न प्रकारच्या अकॅडमीमध्ये आपले शिक्षण घेत आहेत. आणि ती लेकरं, त्या लेकरांनाही ह्या गोष्टीची जाणीव आहे की आज आपल्या शेतीमध्ये आपल्या मायबाप ज्या प्रकारे कष्ट करत आहेत त्या शेतामध्ये एक कपाशीचं झाड सुद्धा शिल्लक नाही, एक सोयाबीनचं झाड सुद्धा शिल्लक नाही. तर मग येणाऱ्या काळात माझ्या मायबापांना आपल्या जीवनाचा उदरनिर्वाह कशा प्रकारे करावा? म्हणून मित्रांनो, ही लेकरं आज या अकॅडमीमध्ये आपलं भविष्य घडवण्या घडवण्यासाठी आलेले आहेत. या लेकरांना या लेकरांना आपल्या भविष्याचा प्रश्न उद्भवत आहेत. त्यासाठी आपल्या शेतीला एक जोड व्यवसाय म्हणून एक छोटी मोठी हजार पाचशेची नोकरी भेटावी, त्यासाठी ही लेकरं आज या अकॅडमीमध्ये आहेत. तर पांडुरंगा विठ्ठला, या लेकरांना बळ दे, या लेकरांना ताकद दे आणि तुझ्या शक्तीने, तुझ्या ताकदीने, तुझ्या आशीर्वादाने येणारा हा दोन हजार सव्वीसचा मेगा भरतीचा काळ हा या लेकरांच्या खांद्यावरती खाकी वर्दीचं स्वप्न साकार होऊन उधळून निघू दे, हीच तुझ्या चरणी प्रार्थना करतो व मी इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शबा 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 शबा. दौडके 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 दौडके. परत आज तुम्हाला संधी मिळालेली आहे. त्या दिवशीपेक्षा पाच पाच सेकंदाने त्यांचा टायमिंग गेलेला आहे. त्या मुली आउट ऑफ मध्ये येऊ शकतात. म्हणून प्रत्येक मुलीनं आपल्या आपल्या जीवाच्या आकांतानं पूर्णपणे ताकदपणाला लावून पुन्हा ही रेस जिंकण्याचा प्रयत्न करायचा आहे. चला लवकर, चला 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 चला. स्पीड वाढवा, स्पीड वाढवा, स्पीड वाढवा, स्पीड वाढवा. शबा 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 शबा. बघा ह्या सगळ्या मुली किती एकदम आपल्या आपल्या ताकद पणाला लावून पळत आहेत. चला लवकर. शबा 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 शबा. खरंच आजचा टायमिंग हा खूप छान आहे. सर्वांचा टायमिंग हा आउट ऑफ निघू शकतो. चला, इथून पुढच्या ज्या मुली आहेत त्यांनी एक एक पाऊल कव्हर करत राहा. आपल्या पुढे जाऊ देऊ नका कोणाला. एक एक स्पर्धक हा पाठीमागे टाकत चला. चला लवकर. शबा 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 शबा. खूप मोठा आउट ऑफचा हा आजचा एक मोठा खूप पुढे चालत आहे आणि या ग्रुपमध्ये सर्वच्या सर्व मुली आउट ऑफच्या दिशेने आगेकूच करताना दिसत आहेत. चला दौडके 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 दौडके. शबास. कौरव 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 कौरव. घे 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 घे. स्पीड घे, स्पीड घे, स्पीड घे, स्पीड घे, स्पीड घे. Fast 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 fast. चल रे फास्ट. रेकॉर्ड ब्रेक टायमिंग आला पाहिजे. शेवटच्या टायमिंग मध्ये शंभर मीटरची लास्ट स्पीड. दौडके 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 दौडके. दौड बढाव, दौड बढाव, दौड बढाव.
दोन मिनिटं.
घे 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 घे. स्पीड घे, स्पीड घे, स्पीड घे, स्पीड घे.
देऊ काढून कसं राहू दे सगळ्या.
टाइम दोन पंचेचाळीस, दोन शेहेचाळीस.
पाठीमागचं बूट दब ना.
खाली घे.
दोन अठ्ठेचाळीस, दोन पन्नास, दोन बावन्न, दोन त्रेपन्न, दोन चौपन्न, दोन सत्तावन्न, दोन अठ्ठावन्न, दोन एकोणसाठ, तीन मिनिट, तीन एक, तीन दोन, तीन तीन, तीन चार, तीन पाच, तीन सहा, तीन सात, तीन आठ, तीन नऊ, तीन दहा, तीन अकरा, तीन बारा, तीन तेरा, तीन चौदा, तीन पंधरा, तीन सोळा, तीन सतरा, तीन अठरा, तीन एकोणीस, तीन वीस, तीन एकवीस, तीन बावीस, तीन तेवीस, तीन चोवीस, तीन पंचवीस, तीन सव्वीस, तीन सत्तावीस, तीन अठ्ठावीस, तीन एकतीस, तीन बत्तीस, तीन तेहतीस, तीन चौतीस, तीन पस्तीस, तीन सदोतीस, तीन अडोतीस, तीन चाळीस, तीन बेचाळीस, तीन त्रेचाळीस, तीन चौवेचाळीस, तीन पंचेचाळीस, तीन सत्तेचाळीस, तीन अठ्ठेचाळीस, तीन पन्नास, तीन एकावन्न, तीन बावन्न, तीन चौपन्न, तीन पंचावन्न, तीन छप्पन, तीन सत्तावन्न, तीन एकोणसाठ, चार चार, चार सहा,
हात फास्ट मार, हात फास्ट मार.
चार चौवेचाळीस, चार अठ्ठेचाळीस, सुकणे चल, चार अठ्ठावन्न.